लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
काल नऊ तारीख नऊ तारखेला संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सी ओ साहेब वाघ साहेब यांनी व घरकुल जे विभाग आहे, वसुली विभाग आहे, यांनी संजय गांधीनगर येथील नागरिकांना सगळ्यात महत्त्वाचा विषय ही घरपट्टी, करपट्टी व मालमत्ता मिळकत क्रमांकाचा जो सातबारा उतारा असतो तो देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. यासाठी गेल्या एक वर्षापासून तसं गेल्या चाळीस वर्षापासून संजय गांधीनगर येथील नागरिकांचा लढा सुरू आहे आणि गेल्या एक वर्षापासून त्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळावा यासाठी मी माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं विशेष प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि आम्हाला याच्यात तुम्ही बघत असाल, याच्यात माझं स्वतःचं नाव आहे, म्हणजे मला स्वतःला माझ्या घराचा हक्काचा सातबारा उतारा मिळायला सुरुवात झालेली आहे. माझ्यासह एकशे शहाऐंशी लोकांना घराचा स्वतःचा हक्काचा सातबारा उतारा मिळणार आहे. महत्त्वाचा विषय असा की या गोष्टीची जी कारवाई होती गेल्या आठ ते दहा महिन्यापासून सुरू होती. नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी हे सर्व वेळोवेळी येऊन घराचे मोजमाप करून गेले आणि त्या पद्धतीनं ही कारवाई सुरू होती. त्यानंतर एक तारखेला एकतीस डिसेंबर रोजी आम्हाला या पद्धतीचा सातबारा उतारा देणार होते, परंतु ऑनलाईन जे काही सर्व्हर डाऊन असल्यामुळं ते सातबारा उतारा एकतीस तारखेला मिळाला नाही. ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाली आणि स्थानिक भाजपवाल्यांनी लगेच माजी जी विद्यमान महसूल मंत्री आहे राधाकृष्ण विखे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून या गोष्टीचा या काही नागरिक असतील, अधिकारी कर्मचाऱ्यांची मुंबई येथे बैठक बोलवली आणि या सर्व कामाचं श्रेय घेण्याचं काम, श्रेय लाटण्याचं काम ते करत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय, स्थानिक भाजप हे बिनबुडाचे गाडगं आहे. हे कधी इकडं तर कधी तिकडं, निवडणूक आल्यावर हे काय करतात हे सर्वांना माहीत आहे. या स्थानिक भाजपवाल्यांनी आमच्या वस्तीचा आणि वसाहतीचा श्रेय घेण्याचं केविलवाना प्रयत्न करू नये यासाठी संजय गांधीनगरमधील जे नागरिक आहे गेल्या चाळीस वर्षापासून लढा देत आहे आणि शिवसेना या लढ्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की नागरिकांना त्यांच्या हक्काचा सातबारा उतारा मिळाल्याचं काम सुरू झालेलं आहे. मला स्वतःला हक्काचा सातबारा उतारा मिळालेला आहे आणि आजपासून जी प्रक्रिया चालू झालेली आहे, कालपासूनच चालू झालेली आहे. ह्या याच्यावर तारीखसुद्धा आहे नऊ एक दोन हजार चोवीस, म्हणजे कालचा उतारा. आणि ही गोष्ट स्थानिक भाजपवाल्यांना कळाल्यामुळे त्यांनी लगेचच मुंबईला मीटिंग बोलवली आणि त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या गोष्टीचं खरं श्रेय स्थानिक संजय गांधीनगरमधील नागरिक, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे नगराध्यक्षा माजी दुर्गाताई तांबे असतील, सत्यजित दादा तांबे असतील, माजी नगरसेवक नितीन भाऊ अभंग असेल आणि बाकीचे स्थानिक कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचे मुख्याधिकारी सी ओ साहेब जे वाघ साहेब आहेत त्यांचे त्यांचे मनापासून आभार.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.